आता काय करायचं, आपण इथे इनर वरती पहिले क्लिक करूया. पहिले आपण इनरचं बिल जे आहे ते प्रिंट करून घेऊया. बघा आता ते आपलं बिल ओपन होत आहे. बघा हे बिल ओपन झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला प्रिंट करायचं आहे, तर आपल्या कीबोर्डवरील कंट्रोल पी ची बटन आपल्याला दाबायची आहे. बघा मी कीबोर्डवरील कंट्रोल पी ची बटन दाबलेली आहे. आपल्या स्क्रीनवर बघा ही नवीन विंडो आलेली आहे प्रिंटची. आणि इथे बघा पेजेसमध्ये एक करायचं आणि नंबर ऑफ कॉपीजमध्ये एक ठेवायचं आणि जो काही तुमचा प्रिंटर असेल तो इथे सेट करायचा आणि प्रिंटची कमांड आपल्याला द्यायची आहे. अशा पद्धतीने हे आपलं इनर बिल प्रिंट होणार आहे. तर पुन्हा याला आपण मिनिमाइज करूया आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आउटर वरती क्लिक करायचं आहे. आउटर वरती क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं आउटर बिल आपल्याला दिसेल. म्हणजे एकूण आपल्या शाळेचं जो काही अमाऊंट आहे तो इथे दिसणार आहे. बघा हे आउटर बिल आहे, हे प्रिंट करायचं आहे. तीच प्रोसेस आहे. कीबोर्डवर कंट्रोल पी ची बटन आपण दाबणार आहोत. बघा पुन्हा एकदा हे प्रिंट ऑप्शन आलेलं आहे. इथे सेटिंग करून हे सुद्धा आपल्याला प्रिंट करायचं आहे. त्यानंतर बघा पुन्हा एकदा आपण याला मिनिमाइज करून टाकूया. आता आपल्याला जीपीएफ ॲबस्ट्रॅक्ट काढायचा आहे. बघा इथे खाली आपल्याला जीपीएफ ॲबस्ट्रॅक्ट दिसत आहे, याच्यावरती मी क्लिक करणार आहे. बघा क्लिक केल्यावरती एक नवीन पेज ओपन झालेला आहे. हे आपलं जीपीएफ ॲबस्ट्रॅक्ट आहे. इथे बघा नंबर ऑफ गव्हर्नमेंट सर्वंट, इथे पाच जणांचे नाव आपल्याला दिसत आहे आणि इथे अमाऊंट दिसत आहे दहा हजार आणि टोटल मध्ये सुद्धा दहा हजार आहे. म्हणजे एकूण जीपीएफ अमाऊंट आमच्या शाळेचं आहे दहा हजार. तर हे मला प्रिंट करायचं आहे. तीच प्रोसेस करायची, आपल्या कीबोर्डवरून कंट्रोल पी ची बटन दाबायची आहे. पुन्हा एकदा ती न्यूची विंडो ओपन झालेली आहे. इथे आपल्याला पेजेस सेट करून आपल्याला प्रिंटची कमांड द्यायची आहे. बघा त्यानंतर आपण पुन्हा एकदा याला मिनिमाइज करूया. आता आपल्याला शेड्यूल काढायचं आहे. बघा याला खाली घेऊया थोडंसं आणि बघा इथे चार ऑप्शन दिसत आहे. याच्यामधला हे तिसरं ऑप्शन बघा G P F other than class four असं आपल्याला दिसत आहे. या चेकबॉक्स वरती क्लिक करायचं आणि बघा इथे झेड पी सी आपल्याला दिसत आहे. इथे काही काही शाळेचे दोन तीन अकाउंट असू शकतात, जसे हे झेड पी सी आहे, पुन्हा एक झेड पी असू शकते. तर आमच्या शाळेचं एकच आहे म्हणून बघा मी इथे क्लिक करणार. याच्यावरती क्लिक केल्याबरोबर आता नवीन पेज ओपन होणार.
बघा, हे नवीन पेज ओपन झालेलं आहे जीपीएफ शेड्यूलचं आणि इथे तुम्हाला जेवढे काही आपल्या शाळेमध्ये शिक्षक असतील सर्वांची नावं दिसणार आणि त्यांचा जो काही महिन्याची जीपीएफ ची कपात आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये पूर्ण शिक्षकांची ते कपात तुम्हाला दिसणार. तर हे सुद्धा आपल्याला आता प्रिंट करायचं आहे. तीच प्रोसेस करायची, कीबोर्डवरून कंट्रोल पी ची बटन प्रेस करायची, पुन्हा एकदा पेजेस सेट करायचं आणि प्रिंटची कमांड द्यायची. अशा रीतीने आपण हे पेज आपण प्रिंट करू शकतो. तर बघा, अशा रीतीने आपण शालार्थमध्ये आपल्या शाळेचं पेमेंट बिल जनरेट केलेलं आहे. तर या पद्धतीचा उपयोग करून तुम्ही सुद्धा आपल्या शाळेचं पेमेंट बिल बनवू शकता व जनरेट करू शकता. धन्यवाद.